नवरात्र आता अगदी जवळ आलेला आहे आणि बघा, या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची भरपूर सारी सेवा उपासनाही करत असतो. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी आपण या नऊ दिवसांमध्ये खूप सारे मंत्रजप करत असतो किंवा सेवा करत असतो. आणि अनेक अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरामधील सकारात्मकता वाढण्यास मदत होते आणि आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. बघा, या उपायांपैकीच आपल्या देवघरासमोर शुभ चिन्ह काढणं किंवा शुभ अशी रांगोळी काढणं देखील खूप महत्त्वाचं असतं. अगदी जुन्या काळापासून आपल्या घरासमोर, आपल्या देव्हाऱ्यासमोर महिला छानशी अशी छोटी का होईना रांगोळी काढतात बघा. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसातच नाही तर रोज आपण आपल्या देवघरासमोर, आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर छोटी का होईना रांगोळी काढली पाहिजे. याची अनेक शुभ फळं आपल्याला मिळतात. आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढते, नकारात्मक गोष्टींचा प्रभाव हा कमी होतो, आपल्या घरावर कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो आणि त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण पाहायला मिळते. आता बघा, बऱ्याच जणांना रोजच्या धावपळीमुळे रोज आपल्या देव्हाऱ्यासमोर किंवा मग आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रांगोळी काढणं शक्य होत नाही. तर आपल्याला या नऊ दिवसामध्ये म्हणजेच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अवश्य या काही गोष्टी करायच्या आहेत. यामुळे नक्कीच आपल्याला नवरात्रीचे शुभ फळ मिळते. अशा छोट्या छोट्या गोष्टी का होईना आपण या नवरात्रीमध्ये करायच्या आहेत. अगदी वेळात वेळ काढून तुम्ही करा, पाच मिनिटं पण या गोष्टींना लागत नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या उंबरठ्याच्या जवळ या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये माता लक्ष्मीची पावलं काढा, स्वस्तिक चिन्ह काढा, कमळ काढा आणि अशी जी शुभ चिन्ह आहेत ते अवश्य तुम्ही काढायची आहेत. मंगल कलशाचा जर तुम्हाला तुमच्याकडे छाप असेल तर तो तुम्ही काढा. फक्त नऊ दिवस तुम्ही या गोष्टी करून बघा, इतक्या तुम्हाला त्या आवडतील की तुम्ही रोज या गोष्टी कराल. इतक्या या छान आणि खूप प्रभावी असतात. हळूहळू आपल्याला त्याची खूप छान शुभ फळं पाहायला मिळतात. तर आता बघूयात नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या देव्हाऱ्यासमोर, आपल्या कुलदेवीसमोर आपल्याला कुठली रांगोळी काढायची आहे आणि ती रांगोळी काढल्यामुळे आपल्याला कुठल्या प्रकारचा लाभ हा मिळतो. तर बघा, आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या देव्हाऱ्यासमोर, कुलदेवीसमोर अशा प्रकारे जी वारांची रांगोळी असते ती काढायची आहे. प्रत्येक जो वार आहे त्या दिवशी त्या वाराची रांगोळी काढायची आहे. आता बघा, नवरात्र गुरुवारी सुरू होत आहे तीन ऑक्टोबरला, तर आपल्याला गुरुवारची रांगोळी काढायची आहे. आणि अशा प्रकारे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार प्रत्येक वाराची रांगोळी आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या देव्हाऱ्यासमोर, कुलदेवीसमोर काढायची आहे. आता समजा कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती नाही आहे तुमच्या देवघरामध्ये, काही हरकत नाही, फक्त तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यासमोर ज्या त्या वाराची रांगोळी या नवरात्रीमध्ये काढायची आहे, त्यावरती हळद कुंकू वाहायचं आहे आणि फक्त एवढंच काम तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचं आहे. तुमच्याकडे घट असोत नसोत, तुम्ही अखंड दिवा लावलेला आहे नाही तरी देखील तुम्ही अशा प्रकारे ही रांगोळी जी आहे प्रत्येक वाराची, म्हणजे सात वारांची रांगोळी जी आहे ती काढायची आहे. ज्या त्या वारी जी ती रांगोळी तुम्हाला काढायची आहे. आता बघा, असे सात वारांचे सात साचे देखील मिळतात रांगोळीचे. जर ते तुम्हाला मिळाले तर तुम्ही अवश्य ते घ्या. या नवरात्रीमध्ये ते तुम्ही खरेदी करून आणा आणि अशी वारांची रांगोळी तुम्ही नवरात्रीमध्ये काढा आणि नवरात्रीनंतरही तुम्ही प्रत्येक वारी अशी ही रांगोळी काढू शकता. आणि साचे तुम्हाला नाही मिळाले तर तुम्ही हाताने पण ही रांगोळी काढू शकता, काढायला काहीच अवघड नाही. तर आता प्रत्येक वाराची रांगोळी काढल्यामुळे त्याचं काय फळ मिळतं हे आपण बघणार आहोत. आता बघा, सोमवारची रांगोळी काढल्यामुळे काय फळ मिळतं, तर ही चंद्राची रांगोळी काढल्याने सर्व विघ्ने दूर होतात आणि सतत प्रगती होते. ही रांगोळी काढल्यामुळे चंद्राची पूजा केल्याचे पुण्य मिळते आणि फलप्राप्ती होते. आता बघूया मंगळवारची रांगोळी. ही मंगळवारची रांगोळी काढल्याने सर्व प्रकारच्या शत्रूंचा त्रास कमी होतो. मंगळाची स्तुती व प्रार्थना केल्याने आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. आता बघूया बुधवारची रांगोळी. ही बुधाची रांगोळी काढल्याने सर्व प्रकारच्या शास्त्रांचे ज्ञान प्राप्त होते. बुधाची स्तुती व प्रार्थना केल्याने आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. आता बघूया गुरुवारची रांगोळी. ही गुरुची रांगोळी काढल्याने आपल्याला संपत्ती, विद्या प्राप्त होते आणि याचबरोबर सद्गुरूंचे स्मरण, प्रार्थना केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता बघूया शुक्रवारची रांगोळी. ही शुक्राची रांगोळी काढल्याने मुला मुलींचे विवाह योग जुळतात, पुत्रप्राप्ती होते आणि जोडीदार चांगला लाभतो आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. आता बघूया शनिवारची रांगोळी. ही शनीची रांगोळी काढल्याने रोगराई बरी होते, कर्जमुक्ती होते. शनीची स्तुती व प्रार्थना केल्याने आपले सर्व विघ्न दूर होतात.
आता बघूयात रविवारची रांगोळी. ही सूर्याची रांगोळी काढल्याने आपल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळते आणि आपली कार्यसिद्धी होते. सूर्याची पूजा केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळून आपली प्रत्येक कामामध्ये प्रगती होते. तर अशा प्रकारे या सात वारांची रांगोळी काढल्यामुळे आपल्याला अशी शुभ फळे मिळतात. त्यामुळे अवश्य तुम्ही या नवरात्रीपासून ही सुरुवात करा या रांगोळ्या काढायला. आता बघा, जरी तुम्ही या सात वारांची रांगोळी काढली, प्रत्येक वारी प्रत्येक वाराची रांगोळी काढली तरी देखील आपल्याला अशा प्रकारे तेहतीस गोपद्म जे असतात, गोपद्मांची जी रांगोळी असते ती अवश्य काढायची आहे. प्रत्येक वारी तुम्ही नवरात्रीमध्ये आवर्जून न विसरता ही तेहतीस पद्म गोपद्मांची रांगोळी काढा. बघा, अशा प्रकारे गाईच्या या पावलांची रांगोळी काढल्याने घरामध्ये सुख समृद्धी भरभराट नांदते आणि नक्कीच आपल्या कुलदेवीचा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जर तुमच्याकडे असा साचा असेल तर अवश्य तुम्ही तेहतीस गोपद्मांची अशी रांगोळी काढा. साचा नसेल तर हाताने तुम्ही अगदी पाच मिनिटांमध्ये ही रांगोळी काढू शकता. ज्या त्या वाराची रांगोळी काढायची आणि तिथेच शेजारी तुम्ही ही गोपद्माची रांगोळी काढू शकता. ही रांगोळी तुम्ही देव्हाऱ्याच्या समोर काढू शकता, गोपद्मांची मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर पण काढू शकता. तर बघा, अवश्य या ज्या रांगोळी आहेत त्या तुम्ही काढा. इतर वेळी जरी तुम्हाला वेळ मिळत नसेल तरी देखील या नवरात्रीमध्ये रोज ही काढा. नवरात्रीचं नक्कीच शुभफळ तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हाला स्वतःला खूप सुंदर, प्रसन्न आणि छान वाटेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. आणि जरी तुमच्याकडे साचे नसतील तरी तुम्ही हा व्हिडिओ बघून याच्यातले जे साचा साचा आहे ते बघून तुम्ही रांगोळी हाताने काढू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे नक्कीच सर्वांना कोणती रांगोळी काढायची आहे आपल्या देव्हाऱ्यासमोर हे कळेल आणि एक छोटीशी का होईना पण अत्यंत प्रभावी सेवा सर्वांच्या हातून घडेल.